नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, सराव संच चार दशमलव चिन्ह एक मधले प्रश्न पाचवा, सहावा व सातवा आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायचा आहे. पूर्वीचे चार प्रश्न तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाठवले आहेत. त्रिकोणाचं शिरोलंब व मध्यगा हे कसा काढायचा, याचं कसं आपण काटकोन त्रिकोणामध्ये कसे काढायचा हा प्रश्न पाचवा आहे. आणि सहाव्या प्रश्नामध्ये समद्विभुज त्रिकोण काढून त्याच्यामध्ये मध्यगा व शिरोलंब काढायचे आहेत. सोपा भाग आहे. आपण अशा प्रकारचे प्रश्न घेतलेले आहेतच तुम्हाला पाठवलेले अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर आपण या ठिकाणी काटकोन त्रिकोण काढायचा आहे आणि त्याच्या मध्यगा कशा काढायच्या आणि त्याचा संपात बिंदू जी ने दाखवून सांगितलेला आहे. तर आपण हा प्रश्न पाचवा अगोदर सोडूयात. काटकोन त्रिकोण सांगितलं बेटा. काटकोन त्रिकोण म्हणजे एका कोनाचं माप कसं असते, नव्वद अंश असते. मग आपण सरळ एक कोन असा जर लंब काढला एक बाजू, तर हे काय असतंय, काटकोन असतं बेटा. मग आपण अशा प्रकारे या ठिकाणी काटकोन त्रिकोण काढत आहोत आणि काटकोन त्रिकोण काढायचा आहे आणि त्याच्या मध्यगा काढायचा बेटा. मग आपण अगोदर काटकोन त्रिकोण काढून घ्यायचा. एक रेषा सरळ अशी लंब काढायची, एक रेषा खालच्या रेषेला सरळ उभी रेषा काढली म्हणजे ती खालच्या रेषेला काय असते, लंबच असते. म्हणजेच ते काय असते या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन असतो, याला म्हणतात काटकोन. मग आता या बाजूची या बाजूची आणि या बाजूची आपल्याला मध्यगा काढायची आहे. मग मध्यगा म्हणजे काय, तर स त्रिकोणाची बाजू बाजू व समोरील शिरोबिंदू, त्रिकोणाची बाजूचे मध्यबिंदू, त्रिकोणाच्या बाजूचा मध्यबिंदू व समोरील शिरोबिंदू यांना जोडा जोडणाऱ्या रेषाखंडाला काय म्हणायचं, मध्यगा म्हणायचं. म्हणजेच जर या या बाजूची लांबी जेवढी आहे त्या त्या तेवढ्या लांबीच्या मध्यावर आपल्याला मध्यबिंदू घ्यायचा. आता या बाजूची लांबी किती आहे बेटा बघायचं, पन्नास पासून ते चौऱ्याहत्तर पर्यंत म्हणजे चोवीस सेंटीमीटर आहे. मग चोवीस सेंटीमीटरचा मध्य किती होतो, बारा सेंटीमीटर होतो. मग बारा सेंटीमीटरवर एक बिंदू घेतला. मग त्रिकोणाच्या बाजूचा मध्यबिंदू झाला हा, आणि या मध्यबिंदूला आणि समोरील शिरोबिंदूला जोडून घ्यायचं. आपण काय करूयात, अगोदर या त्रिकोणाला त्रिकोण पी क्यू आर असं नाव देऊयात. मग या क्यू आर बाजूचा मध्यबिंदू हा आपण या ठिकाणी काढलेला आहे. या मध्यबिंदूला आणि समोरील शिरोबिंदूला जोडून घ्यायचं आता एका रेषाखंडाद्वारे. अशा प्रकारे जोडून घेतलं, काही वेगळं केलं नाही. आता या पी आर बाजूची जेवढी लांबी आहे बेटा, या पी आर बाजूच्या लांबीचा सुद्धा मध्यबिंदू आपण काढायचा. पी आर बाजूची लांबी मोजायची किती आहे, ही चौतीस सेंटीमीटर आहे. चौतीस सेंटीमीटरचा मध्यबिंदू सतरा सेंटीमीटर होतो. मग सतरा सेंटीमीटरवर या ठिकाणी एक मी असा बिंदू स्थापित केला आणि या बिंदूला आणि या बाजूच्या समोरील शिरोबिंदू, या बाजूच्या समोरील शिरोबिंदू कोणता आहे बेटा? क्यू आहे. मग या क्यू शिरोबिंदूला आणि या पी आर बाजूच्या मध्यबिंदूला आपण या ठिकाणी काय करायचं? जोडून घ्यायचं आहे. तशाच प्रकारे आपण पी क्यू बाजूला मोजून घेऊयात. आता पी क्यू बाजू किती आहे? ही जवळपास पंचवीस सेंटीमीटर आहे. पंचवीस सेंटीमीटरचा अर्धा बारा पॉईंट पाच सेंटीमीटर होते. बारा पॉईंट पाच सेंटीमीटरला या ठिकाणी असा मध्यबिंदू मी स्थापित केला आणि या मध्यबिंदूला आणि या बाजूचा समोरील शिरोबिंदू कोणता आहे? बिंदू आर आहे. मग बिंदू आर ला आणि या मध्यबिंदूला जोडून घ्यायचं मुलांनो. तर अशा प्रकारे ह्या तीनही बाजूंच्या आपण मध्यगा काढलेल्या आहेत. त्याच्या मध्यगा काढा व संपात बिंदू जी ने दाखवा. हा संपात बिंदू आहे. संपात बिंदू जी या अक्षराने दाखवतात. मध्यगा संपात म्हणतात त्याला. मध्यगा संपात जी या अक्षराने दाखवतात बेटा. आता या प्रश्न सहाव्यामध्ये काय काढायचं आहे? कोणताही एक समद्विभुज त्रिकोण काढा, त्याच्या सर्व मध्यगा व सर्व शिरोलंब काढा, त्याच्या त्यांच्या संपात बिंदू बिंदूंबद्दलचे तुमचे निरीक्षण नोंदवा. आता एकाच त्रिकोणामध्ये सर्व मध्यगा सुद्धा काढायचे आहेत आणि सर्व शिरोलंब सुद्धा काढायचे आहेत आणि तो त्रिकोण कशा प्रकारचा काढायचा आहे? समद्विभुज त्रिकोण काढायचा आहे बेटा. मग समद्विभुज त्रिकोण आपण या ठिकाणी काढूयात. समद्विभुज म्हणजे ज्याच्या दोन बाजू समान लांबीच्या असतात त्यांना समद्विभुज त्रिकोण असे म्हणतात. आता ह्या दोन बाजू कशा आहेत बेटा? समान लांबीच्या आहेत. या त्रिकोणाला नाव देऊयात ए बी सी आणि या त्रिकोण एबीसी मध्ये बाजू ए बी आणि बाजू ए सी या दोन कशा आहेत? समान लांबीच्या आहेत. मग याला म्हणायचं समद्विभुज त्रिकोण. म्हणजेच याच्या दोन भुजा कशा आहेत? समान लांबीच्या आहेत. समद्विभुज, सम म्हणजे समान, द्वि म्हणजे दोन आणि भुज म्हणजे बाजू, दोन बाजू समान लांबीच्या आहेत. मग आता यांचं काय काढायचं? सर्व मध्यगा व सर्व शिरोलंब काढा. मग शिरोलंब काढताना काय करायचं असते बेटा तुम्हाला माहित आहे, आणि मध्यगा काढताना काय करायचं असते? अगोदर आपण मध्यगा काढून घेऊयात. मध्यगा म्हणजे बाजूचा मध्यबिंदू व समोरील शिरोबिंदू यांना जोडून जोडणाऱ्या रेषाखंडाला मध्यगा म्हणतात. आता या बाजूची लांबी किती आहे? सत्तावीस सेंटीमीटर, बावीस सेंटीमीटर आहे, सॉरी बावीस, बावीसच्या अर्ध होते अकरा.
मग आपण या ठिकाणी काय काढत आहोत, मध्यगा काढत आहोत बेटा. म्हणजे बाजूचा मध्यबिंदू आणि समोरील शिरोबिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला काय म्हणतात, मध्यगा असे म्हणतात. या बाजूचा मध्यबिंदू आपण या ठिकाणी घेतला आणि या मध्यबिंदूला आणि समोरील शिरोबिंदूला आपण या ठिकाणी जोडलेला आहे. आता या बाजूचा एसी बाजूचा मध्यबिंदू घेऊयात आपण. या ठिकाणी मध्यबिंदू येतो बेटा. आता या मध्यबिंदूला आणि या समोरील शिरोबिंदूला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तशाच प्रकारे आपण या बाजूचा सुद्धा मध्यबिंदू काढूया या ठिकाणी. तुमच्या स्केलनुसार तुमच्या वहीवर तुम्ही अंतर घ्यायचं असते, तुम्ही एवढं पंचवीस सत्तावीस अंतर घ्यायचं नाही, आपली वहीचा वही छोटी असते त्यामुळं पाच सात सेंटीमीटर अंतर घ्यायचं आणि तेवढ्यावर आपण रेषा काढ त्रिकोण काढायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये मध्यबिंदू घेऊन आपण त्याला काय करायचं, त्या मध्यबिंदूला आणि समोरील शिरोबिंदूला काय करायचं, जोडून घ्यायचं बेटा. अशा प्रकारे जोडून घ्यायचं. मग आता हा काय झाला, यांचा मध्यगा संपात झाला बेटा. मध्यगा संपात जी या अक्षराने दाखवतात मध्यगा संपात, जसं आपण या ठिकाणी बघितलेला आहे. आता आपल्याला यांचा शिरोलंब काढायचे, तीनही बाजूचे शिरोलंब काढायचे. मग शिरोलंब कसे काढायचे, शिरोलंब म्हणजे काय, समोरील शिरोबिंदू, त्रिकोणाची बाजू व समोरील शिरोबिंदू, ही बाजू आहे, या बाजूवरील समोरील शिरोबिंदू यांना जोडणाऱ्या लंब रेषाखंडाला, लंब रेषाखंड पाहिजे म्हणजे या रेषाखंडाचं माप कसं पाहिजे, नव्वद अंश पाहिजे बेटा या ठिकाणी. मग हा जर बघितला आपण, हा जो आहे हे जे आपण काढलं समजा, याला नाव देऊयात वाटल्यास A R P Q R असं नाव देऊयात. मग हे जो आहे ए आर, हा ए आर रेषाखंड जो आहे याचं माप किती आहे बघा बेटा, तर याचं माप करेक्ट नव्वद अंश असल्याचं आपणास दिसते. म्हणजेच हा जो आहे ए आर, हा ए आर काय आहे, याचा बीसी या बाजूचा मध्य, बीसी या बाजूची ही मध्यगा सुद्धा आहे आणि शिरोलंब सुद्धा आहे, दोन्ही हा एकच रेषाखंड आहे बेटा, हे समजून घ्या. मग आता आपल्याला एसी या बाजूचा शिरोलंब काढायचा आहे. मग एसी या बाजूवरून नव्वद अंश याचं माप बी, बी जो शिरोबिंदू आहे पुढचा, या बी शिरोबिंदूवर नव्वद अंशाचा कोन स्थापित झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण बघायचं. मग कुठं होईल नव्वद अंशाचा कोन बघा बरं बेटा, या बिंदूतून नव्वद अंशाचा कोन होईल तयार. मग आपण काढून घेऊया त्याला नव्वद अंशाचा कोन इथे.
आणि तसेच या ए बी या बाजूवरून सुद्धा या सी बिंदूवर नव्वद अंशाचा कोन झाला पाहिजे. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला इथे कोन काढायचा आहे, नव्वद अंशाचा शिरोलंब काढायचा आहे. बघा बरं कुठून होईल नव्वद अंशाचा कोन पुढच्या बिंदूवर. इथे नव्वद या बिंदूवरून इथे नव्वद अंशाचा करेक्ट कोन तयार होतो, म्हणजे इथून लंब निघतो. P Q R S T याला नाव देऊयात वाटल्यास एस टी. आणि हा काय आहे या ठिकाणी यांचा हा मध्यगा संपात जी आणि हा काय आहे शिरोलंब संपात ओ या अक्षराने दाखवतात. मग हे आपण समजून घेऊयात. म्हणजेच हा या त्रिकोण पी क्यू एबीसी मध्ये त्रिकोण एबीसी मध्ये पीसी पीसी जे आहे पीसी आणि बी क्यू ह्या काय आहेत बेटा, या मध्यगा आहेत. आणि ए आर सुद्धा काय आहे मध्यगा आहे. आणि यांचा मध्यगा संपात कुठे दाखवला, जी या अक्षराने दाखवलेला आहे. आणि या ओ या ठिकाणी काय आहे, ओ या ठिकाणी यांचा लंब संपात आहे, लंब संपात बिंदू म्हणायचं याला आणि मध्यगा संपात बिंदू म्हणायचं. मग याचा काय लिहायला सांगितलंय, त्यांच्या संपात बिंदूबद्दलचे निरीक्षण तुमच्या तुमचे निरीक्षण नोंदवा. त्रिकोण ए बी सी मध्ये बिंदू जी हा मध्यगा संपात बिंदू आहे. मग तो कुठं आहे, त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे. तो त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे. तसेच तसेच अजून काय सांगितलेलं आहे, बिंदू ओ हा लंब संपात बिंदू आहे. लंब संपात लंब संपात बिंदू म्हणतात, मध्य शिरोलंब संपात बिंदूला शिरोलंब संपात बिंदू म्हणतात किंवा लंब संपात बिंदू म्हणतात. बिंदू ओ हा लंब संपात बिंदू आहे, तो सुद्धा त्रिकोणाच्या कुठं आहे बेटा, अंतर्भागात आहे.
तो सुद्धा त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे. हे आपण निरीक्षण आपण या ठिकाणी नोंदवलेलं आहे. मग आपण लक्षामध्ये ठेवा, हा आहे मध्यगा संपात बिंदू जी आणि हा आहे शिरोलंब संपात बिंदू ओ. अशा प्रकारे आपण एबीसी हा समद्विभुज त्रिकोण काढला आणि समद्विभुज त्रिकोणाच्या तीनही मध्यगा काढल्या आणि तीनही शिरोलंब काढले आणि त्या मध्यगांचा आणि शिरोलंबांचा संपात बिंदू लंब लंब संपात बिंदू व मध्यगा संपात बिंदू आपण या ठिकाणी दाखवलेला आहे. तर लगेच बेटा आपण प्रश्न सातवा सोडूया. तर मुलांनो सातवा प्रश्न आहे या ठिकाणी रिकाम्या जागा भरा. एक त्रिकोण दाखवलाय आणि या त्रिकोणामध्ये त्रिकोण एबीसी चा जी हा मध्यगा संपात बिंदू आहे. हा जो जी बिंदू आहे हा जी बिंदू या त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदू आहे. या तीनही मध्यगा आहेत बेटा, सी आर, रेख बी क्यू आणि रेख ए पी, या तीनही मध्यगा आहेत आणि या तिन्ही मध्यगांचा संपात बिंदू मध्यगा संपात बिंदू जी या अक्षराने दाखवलेला आहे. तर या माहितीच्या आधारे आपल्याला या ठिकाणी रिकाम्या जागा सोडवायच्या आहेत. काय सांगितले पहिली रिकामी जागा, जर लेंथ ऑफ आर जी म्हणजेच हे आर पासून ते जी पर्यंत अंतर दोन दशांश चिन्ह पाच असेल तर लेंथ ऑफ जी सी किती असेल. मग हे आर जी आणि जी सी हे जे मध्यगा संपात आहे बेटा, मध्यगा संपात मुळे काय होते, या मध्यगेचं दोनास एक या प्रमाणामध्ये विभाजन होते. म्हणजे एक बाजू एक सेंटीमीटर असेल तर दुसरी बाजू दोन सेंटीमीटर असते. म्हणजेच एक बाजू दुसऱ्या बाजूच्या अर्धी असते आणि दुसरी बाजू पहिल्या बाजूच्या दुप्पट असते असंही म्हणता येते. म्हणजेच आर जी ही लहान दिसत आहे आणि जी सी कशी आहे, मोठी दिसत आहे. म्हणजेच आर जीच्या जी सी कशी आहे, दुप्पट आहे, दोनास एक आहे. म्हणजेच हे जर दोन दशांश चिन्ह पाच सेंटीमीटर असेल तर दोन दशांश चिन्ह पाचच्या दुप्पट काय होते, अडीच दोन्ही किती होतात बेटा, पाच होतात. मग लेंथ ऑफ जी सी बरोबर आहे पाच लिहिता येते बेटा, पाच. जर लेंथ ऑफ बीजी बरोबर सहा, बी आणि जी, बी पासून जी पर्यंत तर सहा सांगितलं, तर length of B Q, B Q किती असेल, मग हे दोनास एक, हे दोन आहे आणि हे एक आहे समजा, तर हे सहा असेल तर हे किती, याच्या अर्ध म्हणजेच सहाच्या अर्ध म्हणजेच किती बेटा, तीन. म्हणजे हे सहा आणि हे किती झालं, तीन झालं. म्हणजेच एकूण लेंथ ऑफ बी क्यू किती झालं, सहा आणि तीन किती झालं बेटा, नऊ झालं. म्हणजे त्याचं उत्तर येते नऊ. हे सेंटीमीटर मीटर असं काही सांगितलं नाही, याचं कोणतंही एकक सांगितलं नाही, म्हणून आपण एकक न लिहिता आपण याला लिहू शकतो तसंच नऊ म्हणून. इथं सेंटीमीटर सांगितलं नाही, इथं सांगितलं नाही, इथं सांगितलं नाही, कुठेही सांगितलेलं नाही, म्हणून आपण उत्तरामध्ये सेंटीमीटर वगैरे काही लिहित नाही बेटा. सेंटीमीटर सांगितलं असतं तर आपण उत्तरामध्ये काय लिहिलं असतं, सेंटीमीटर लिहिलं असतं. तिसरा प्रश्न आहे शेवटचा, जर लेंथ ऑफ एपी बरोबर सहा, आता या एपीचं माप सांगितलं सहा, तर लेंथ ऑफ एजी, मग आता एपीचं सहा आहे, मग ह्या मध्यगा संपातला या मध्यगेचं दोनास एक या प्रमाणामध्ये विभाजन होते. ही ही बाजू कशी आहे, मोठी आहे, म्हणजे सहा मधला सहा मधला भाग किती करायचे, दोनास एक प्रमाण करायचं. सहा मधला भाग दोनास एक केल्यानंतर बघा बरं, लेंथ ऑफ एपी किती सांगितलेला आहे? सहा सांगितला. मग length of A G, length of A G is to length of G P बरोबर आहे दोनास एक सांगितलेलं आहे. मग दोनास एक सांगितल्यानंतर हे सहा सांगितलं एकूण, मग सहा पैकी दोन भाग इकडचा आहे म्हणजेच आणि इकडचा भाग एक आहे, म्हणजेच याचं माप किती येईल? एजीचं माप किती येईल बेटा? चार येईल आणि इकडचं माप किती येईल? दोन येईल. हे किती येईल? एजी किती येईल? चार. लेंथ ऑफ एजी बरोबर चार व लेंथ ऑफ जीपी बरोबर आहे दोन, म्हणजेच हे एक असेल तर हे किती आहे? दोन आहे आणि दोन्ही मिळून किती आहे? सहा आहे. मग हे दोनास एक म्हणजेच याचं संक्षिप्त रूप काय येते? दोनास एकच येते. मग अशा प्रकारे याचं उत्तर लेंथ ऑफ एजी बरोबर चार व लेंथ ऑफ जीपी बरोबर आहे दोन असं आपण लिहू शकतो. अशा प्रकारे आपण सराव संच चार दशमलव चिन्ह एक मधले पूर्ण पाचवा, सहावा व सातवा प्रश्न सोडवलेला आहे व हे प्रकरण सुद्धा पूर्ण केलेलं आहे. अतिशय महत्वपूर्ण प्रकरण आहे. मध्यगा म्हणजे काय, मध्यगा संपात म्हणजे काय, शिरोलंब म्हणजे काय आणि शिरोलंब संपात म्हणजे काय, या सर्व संकल्पनेचा आपल्याला पुढच्या गणितामध्ये भूमितीमध्ये खूप वापर होत असतो. हे सर्व आपण लक्षामध्ये ठेवावं आणि हा महत्वाचा भाग आहे. मध्यगा संपात बिंदू जवळ एक कोणत्याही मध्यगेचं दोनास एक या प्रमाणामध्ये विभाजन होते हे लक्षामध्ये ठेवा. एक भाग दोन सेंटीमीटर असतो तर दुसरा भाग एक सेंटीमीटर असतो. जसं आपण या ठिकाणी तीन उदाहरणाच्या द्वारे आपण अभ्यास केलेला आहे. तर मुलांनो पुन्हा भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.